कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सध्या बांगलादेशमध्ये हिंदूंवरती मोठ्या प्रमाणात अत्याचार होत असून याचे पडसाद संपूर्ण भारतासह आता कोकणामध्ये देखील उमटू लागले आहेत. आज चिपळूणमध्ये बांगलादेशी हिंदू न्याय यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो हिंदू नागरिकांनी हातामध्ये भगवे झेंडे घेऊन मूक मोर्चा काढला. हा मूक मोर्चा भैरी मंदिरापासून प्रांत कार्यालयापर्यंत काढण्यात आला. प्रांत अधिकारी आकाश लिगाडे यांच्याकडे निवेदन देऊन मूक मोर्चा संपन्न झाला. या मूक मोर्चाचा आढावा घेतलाय आमचे चिपळूणचे ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी, पाहूयात.
बांगलामध्ये होणाऱ्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारामुळे भारतभर मूक मोर्चा निघतोय. आज चिपळूणमध्ये देखील एक भव्य मूक मोर्चा निघालेला आहे. आपल्यासोबत बॅनर हातामध्ये धरून काही सम आहेत जे प्रांत ऑफिसपर्यंत हा मोर्चा आलेला आहे. आपण त्यामागची भावना जाणून घेऊया. बोल बोल बोल.
हा जो मोर्चा आपण काढलेला आहे तो आता सध्याच्या परिस्थितीला अत्यंत जरुरी आहे. आपले हिंदू समाज जो आपण जागृत नाही आहे तो हळूहळू जागृत होतो आहे आणि त्यांना प्रबोधन करण्यासाठी आम्ही आज हा मोर्चा काढतो आहे की अजून जागृत होणं जरुरी आहे. जे अत्याचार बांगलादेशात होत आहेत ते हळूहळू सगळीकडे पसरू नये, त्याचा एक उद्देश आहे आमचा की हळूहळू जागृत आपण झालो की आपण समाज आपला जागृत झाला की आपण हे अत्याचार रोखू शकतो.
भारतामध्ये भाजपचं सरकार आहे, कशा प्रकारे तुम्ही सरकारवर दबाव आणणार आहे या सगळ्या गोष्टींसाठी?
सरकारचं याकडे पूर्णपणे लक्ष आहे. बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवरती अत्याचार जो होत चाललेला आहे त्याचा निषेध म्हणून मोर्चा काढलेला आहे. हिंदू किती जागृत आहे हे दर्शवण्यासाठी की जेणेकरून तेथील जे अत्याचार करतायत त्यांच्यावरती एक प्रकारची भीती निर्माण व्हावी, अन्यथा हिंदू जागा झाला तर काय होऊ शकतं याचं ज्वलंत उदाहरण देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
हॅलो, नमस्कार मंडळी. आपल्या सर्वांना माहिती आहे की मागचे 5-6
अत्यंत मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. कोणत्याही घोषणा देण्यात नाही येत आहे त्याच्यामध्ये. हा मूक मोर्चा आहे. याच्या पुढे जर का अत्याचार आणि ह्या गोष्टी हिंदूंवरती होत असतील तर हिंदू उग्र झाल्यानंतर काय होऊ शकतं याचे पडसाद नक्की भारतात दिसून येतील आणि बांगलादेशामध्ये जे आहेत त्यांच्यावरती कोणताही अत्याचार होऊ नये यासाठी हा मूक मोर्चा काढण्यात आला आहे.
महिने बांगलादेशातील हिंदूंवरती आणि तिथल्या अल्पसंख्याकांवरती अनन्वित अत्याचार चालू आहेत आणि दुर्दैवाने त्या देशातलं जे सरकार आहे त्याचा छुपा पाठिंबाच आहे.
चिपळूणमध्ये आज भव्य मोर्चा तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघू शकता कशा प्रकारे सगळे हिंदू एकत्र आलेले आहेत.
या अत्याचाराकडे जगाचे लक्ष वेधण्यासाठी आणि बांगलादेशातील अत्याचारी सरकारचा निषेध करण्यासाठी आजचा निषेध मोर्चा आपण आयोजित केला होता.
भगवे झेंडे हातामध्ये घेऊन, बॅनर हातामध्ये घेऊन निदर्शनं चालू आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. प्रांत ऑफिसच्या बाहेर हा मोर्चा आहे आणि आता प्रांत कार्यालयापर्यंत हा मोर्चा आल्यानंतर प्रांत अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन हा मोर्चा इथे संपणार आहे.
आपण बहुसंख्येने याच्यामध्ये सहभागी होऊन तो यशस्वी केला. आज जागतिक मानवाधिकार आहे आणि त्याचं औचित्य साधून देशभर हजार मोर्चे निघणार आहे.
हा मोर्चा भारतामध्ये निघालेल्या सर्व ठिकाणी मोर्चानंतर त्याचे कसे उमटतात, केंद्र सरकार याच्यावर काय कारवाई करतं याच्याकडे आता सर्वांचं लक्ष आहे.
आज प्रत्येक हिंदूच्या मनात याच्याबद्दल आक्रोश आहे, संताप आहे आणि तो व्यक्त करण्यासाठी.
सन्नी आदवडेसह महेंद्र कासेकर, माझे kokan.